मागं कोण येणार नाही म्हणून सांगताय. मी त्यांना या माध्यमातून सांगतो, या शहरातील जनता माझ्या पाठीशी उभी आहे. माझ्या केसाला धक्का लागला तरी या शहरातील जनतेला त्याचं उत्स्फूर्तपणा न्याय देईल आणि जनताच मला न्याय देईल. आज संविधान दिवस आहे. पोलीस प्रशासनाने न्याय दिला नाही दिला तरी मी या ठिकाणून इथनं जाऊन आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसणार आहे. मला प्रचार वगैरे करायची गरज नाही. जनता माझ्या पाठीशी आहे. मी जोपर्यंत यांना अटक होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे. जनता माझ्या पाठीशी आहे. मी जनतेसोबत केलेली आहे. माझा काही यामध्ये स्वार्थ नाही. मी जरी गरीब असला, मुस्लिम असलो तरी प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन मी काम करतोय. माझी तळमळ ही जनतेसाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. मी कधी राजकारण केलं नाही. माझ्या पाठीमागे माझी जनता आहे, माझ्या बाबा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शकील भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शकील भैया, तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी.